नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे कांद्याचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपल्या शेतकरी मित्रांना, गावाकडच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सध्या जर बघितलं तर मुंबईमध्ये जर बघा, कमीत कमी 1200, सरासरी 1600, तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी कांद्याला गेलेला आहे. कांद्याला 530 क्विंटलची आवक मुंबईमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चंद्रपूर गंजवाडमध्ये कमीत कमी 1600, सरासरी 1800, तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव चंद्रपूर गंजवाडमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 530 क्विंटलची आवक जी आहे चंद्रपूर गंजवाडमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 794 क्विंटलची आवक आहे. सरासरी 900 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर अकोलामध्ये सरासरी 1400 तर जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट अकोला या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अकोलामध्ये जर बघितलं तर जे आपल्याला 47 क्विंटल कांद्याची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन.